मिनिटाचा प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम होईल आणि एक त्यासाठी एक अट आहे, तर उत्तर हे खुर्चीवर बसूनच द्यायचं नाही किंवा तिथल्या तिथे उभं राहून द्यायचं नाहीये, तर इथं यायचंय आणि माईक मध्येच उत्तर द्यायचंय. हं? नाही, जो पटापट पोहोचेल माझ्यापर्यंत त्याला बक्षीस आहे. अतिशय छोटंसं आहे पण ते बक्षीस आहे. देवीचे साडेतीन शक्तिपीठांचे नाव सांगा. देवीचे साडेतीन शक्तिपीठांचे नाव सांगा. या ताई, या ना, या ना. हो का? ज्याला उत्तर येतं त्याची ओळख दाखवली जाते बघा. हो, अरे आमचे नातेवाईक.
काय ओळख सांगू? शक्तिपीठ. कोल्हापूरची महालक्ष्मी, अं, माहूरची रेणुका माता, तुळजाभवानी आणि आणि सप्तशृंगी माता. तुळजापूरची तुळजाभवानी आणि वणीची सप्तशृंगी.
अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. अं, तुमचं नाव
रोहिणी विजय सोनवणे.
टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्यांनी. हे घ्या. द्या.
एक मिनिट.
मला पण येऊ द्या, मला पण येऊ द्या. धन्यवाद. आता दुसरा प्रश्न आहे. दिवाळीचा सण सगळे करतात साजरा. दिवाळीचा सण सगळे करतात साजरा, कुणाच्या वेणीत आहे लांब लचक गजरा? ज्याच्या वेणीत गजरा असेल त्यांनी पटकन यायचंय. हो का? फक्त गजरा घातल्याने बक्षीस मिळणार नाहीये, उखाणा घ्यावा लागेल. <laughs>
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. अं, श्यामकांतांचं नाव घेते संकेत आणि जयश्रीच्या ओटी भरण्याच्या वेळेस.
आता तिसरा प्रश्न आहे. उन्हाळ्यात खावी वाटते थंड थंड कुल्फी. उन्हाळ्यात खावी वाटते थंड थंड कुल्फी, आणि कुणाकडे आहे का सासू सोबत सेल्फी? कारण आहे का? या या.
त्यांना येऊ द्या. गरुडांनी बक्षीस घ्यायचं नाही, बसा खाली. <laughs> आपल्या घरचाच आहे कार्यक्रम. मोबाईल आहे का? पण मोबाईल मध्ये दाखवायचा आहे. हो बघा, आजकाल कोणी सासू सोबत सेल्फी काढत नाही, पण बघा सासूबाईच एवढ्या गोड आहेत आमच्या बहीण. <laughs> सापडला तरच बक्षीस आहे, नाही तर दुसरे जण घ्या कोणीतरी.
हो चालेल चालेल. हे बघा, हे बघा, विथ सेल्फी घेतलेला आहे, सगळ्यांसोबत पण घेतलाय आणि सासूबाई सोबत पण घेतलाय.
नाही, सगळ्यांसोबत आहे असं नाही चालत.
नाही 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 सगळ्यांना बरं बरं
नाही नाही नाही, स्पेशल.
नाही आहे ते पण काय होतंय सगळे. नाही नाही असू द्या मग. चला आहे ना,
तिकडे कोणाकडे?
आहे काढलेले मी.
या ना मग, या ना.
हा या म्हणा. आला का बाई तुझा बी? नाही तर बघ या रेडी आहे. काढलाय का ग बाई?
अरे वा छान. पण हे सासूबाईच आहेत ना तुमच्या?
हो.
छान छान. नाव सांग.
हर्षदा पाटील.
नाव घे, उखाणा घे.
हर्षदा मनोज पाटील. घेऊ.
हा घे, बरोबर. मग
महादेवच्या पिंडावर बेल ठेवते वाकून, मनोज रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
टाळ्या जोरदार, कारण खूप मोठी गोष्ट आहे सासू सोबत फोटो असणं. आता चौथा प्रश्न आहे, श्रीकृष्णाला जन्म देणारे माता पिता आणि पालन पोषण करणारे माता पिता यांचे नाव सांगा. परत सांगू का प्रश्न? श्रीकृष्णाला जन्म देणारे माता पिता आणि पालन पोषण करणारे माता पिता यांची नावं. या पद्मजाताई येत आहेत. टाळ्या सुरुवात पासून करत जाणार जरा बरं वाटतं मग. <laughs>
जरा घाई देव पण गर्दी करेल
जोरात.
देवाचं पण वातावरण बदलतंय.
वसुदेव आणि देवकी कृष्णाचे खरे आई वडील आणि त्यांचं पालन पोषण केलं नंदलाल आणि यशोदा मैयाने. जसं आमच्या घरी प्रणवदादा आमचा तसाच होता, नंदा होता, दोघंही आम्हाला मुलबाळ नव्हतं मला, तर प्रणवदादा म्हणजे आम्ही देवकी आणि आम्ही दोघे हेच होतो मायला, त्याच्यामुळे आम्हाला.
वा वा छान छान छान. थांबा ना, बक्षीस घ्या ना.
घ्या.
अत्तरदाणी गुलाबदाणी विडे ठेवले करून, प्रकाशरावांचं नाव घेते कुलस्वामिनीला स्मरून.
वा वा, छान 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 छान. आता पाचवा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या पहिल्या किल्ल्याचे नाव सांगा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकलेल्या पहिल्या किल्ल्याचे नाव सांगा. या या विस्पुते ताई. असू दे असू दे, या. बाळासाहेब तुमच्यासाठी एक उखाणा घ्यायचा आहे बरं का तुम्हाला. या इकडे. बक्षीस घरी ठेवलंय तुमचं. तुम्ही कशाला बोलले, तुम्हाला मिळणार नाही आता.
तुम्ही प्रश्न उत्तर का बरं फोडलं तिकडून?
तोरणा.
नाव घे बाई. मग असं कसं, बापू नाही आले का?
ये.
एक मिनिट.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रदीपरावांचे नाव घेते, तुमच्या सगळ्यांचा मान राखून.